आणि गेली 3 वर्ष झालं आपल्या आरोग्यमय फॅमिलीशी जोडलेली आहे. आणि मी जॉईन झाले होते आमच्या सरांच्या वाढलेल्या शुगरसाठी. त्यांचं वजनही थोडंसं वाढलेलं होतं आणि शुगर तर 400 प्लस होती. शुगर वाढलेली असताना डॉक्टरांनी त्यांना इन्सुलिन चालू केलेलं होतं. तर आपला सकस संतुलित आहार, 20% व्यायाम आणि 80% सकस संतुलित आहार आणि 100% आपल्या ग्रेट कोचचं मार्गदर्शन घेऊन मी सरांची शुगर नियंत्रणात आणलेली आहे. आणि त्यांना इन्सुलिन जे चालू होतं ते एक महिना सकस संतुलित आहार घेतला की डॉक्टरांनी बंद केलं आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानेच मी हा सकस संतुलित आहार घेतलेला आहे. माझ्यासोबत वर्कआउट करत होती ती माझी दिदी होती, माझी मुलगी होती आणि तिला पण ऍसिडिटीचा खूप त्रास होता. तिलाही मी डायनोशेक आणि आपला फॉर्म्युला वनचा एक स्पून चालू केला, तेव्हापासून तिची ऍसिडिटी ही गायब झालेली आहे. आणि आता आम्ही आरोग्यमय फॅमिली जगत आहेत. आमच्या घरात कसलंही मेडिकल.